नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते.
तर मी आत्ता बनवते बीटचा हलवा. याच्यावरची मी सालं काढून घेतलेली आहेत. आता हे किसणीने छान किसून घेते बारीक आणि मग तुपामध्ये हा भाजायचा आणि पुढची प्रोसिजर मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळात. तर इथं बीट मी छान किसून घेतलं आणि त्याच्यानंतर तूप घालून हे मस्त असं परतवून घेतलं. हे खूप परतवायला पाहिजे. कमीत कमी आता मी 15 ते 16 मिनटं झाले कंटिन्यू याला परतवते. त्याच्यामधला उग्र वास जातो आणि खूप छान होतो टेस्टला. पेशन्स खूप लागतात हा हलवा बनवताना. थोडा जरी वास आला ना याचा उग्र, तर मग मुलं खायला मागत नाही. तसं माझी ग्रेशू खाते, पण तसं जरा वास आला की थोडेसे नखरे करते. त्यासाठी मग अजिबात मी कॉम्प्रोमाइज करत नाही. जी स्टेप आहे ती पूर्ण फॉलो करते. आणि हे करत करतच मी इथं बसून भाजी पण निवडून घेतली, कारण हे एकच काम करत उभं राहिलं की स्वयंपाक राहून जातो त्याच्यामुळे. तर इथं आता भाजी, परसबीची भाजी बनवणार आहे, भाकरी बनवणार आहे, भात आमटी झालेला आहे. तर पहिला मी हलवा बनवून घेते. इकडे मी दूध ठेवलं आहे गरम करायला. याच्यामध्ये गरम दूधच घालायचं. मी चुकून फ्रीजमध्ये दूध ठेवून दिलं, नाही तर मला गरम करायला लागलं नसतं ते. आता नॉर्मल टेम्परेचरवर असलं तरी घालू शकतो आपण, पण मी फ्रीजमध्ये ठेवलेलं म्हणून गरम करायला ठेवलं आहे. दूध कमी घालते मी याच्यामध्ये आत्ता, कारण कुकरमधून उतू येतं त्यामुळे. तर बघू, नंतर लागलं तर परत मी वाढवते. दूध अजून आहे ठेवलेलं फ्रीजमध्ये, सध्या तर मी आता एवढंच यूज करणार आहे. दूध घालायचं, त्याच्यानंतर साखर घालायचं. सॉरी, साखर मी नंतर घालते, तुम्हाला तसं दाखवीन मी स्टेप बाय स्टेप. तर बरोबर 20 मिनटं मी हे परतवून घेतलं आहे. आता याच्यामध्ये मी दूध ॲड करते. हलकंसं गरम करून घेतलं दूध, जास्त उकळी नाही काढली दुधाला, कारण गरम केलेलंच होतं ते म्हणून. त्याच्यामध्ये अजून थोडंसं दूध लागणार आहे आणि बदाम. तर मी अजून थोडंसं दूध घालते त्याच्यामध्ये, एवढं इनफ आहे, नाहीतर मग ते कुकरमधून बाहेर येतं. तर मी आता बदाम कट करून घेते आणि याच्यामध्ये घालते. तर मी एवढे बदाम घालणार आहे. तर आता हे कट करून घेते. माझ्याकडे काजू आत्ता संपलेले आहेत, नाहीतर काजू पण खूप छान टेस्ट देतात त्याच्यामध्ये. तर इथं मी कट करून घेतलेलं आहे बदाम. तर हे आता याच्यामध्ये ॲड करते. हे तुपामध्ये भाजून पण घालू शकता, पण माझ्याकडे आता तूप जेवढं होतं मी ते हलवा भाजायला यूज केलेला आहे, त्याच्यामुळे आत्ता माझ्याकडे नाही आहे. ना तर दरवेळेला मी करते तुपामध्ये छान ते परतवून घेते आणि मग घालते, त्याची टेस्ट पण खूप छान येते. आणि आता याच्यामध्ये मी साखर ॲड करत नाही. आता पहिला कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या घेणार मी स्लो गॅसवर, आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर तुम्हाला मी दाखवते. कुकरचं झाकण लावायचं आणि स्लो गॅसवर 4 शिट्ट्या घ्यायच्या.
तर मी इकडं कुकर पण झालेला आहे आणि इथं मी भाकरी करून घेते, तोपर्यंत म्हटलं थोडा टाईम वाचेल. आणि माझ्या हातून चुकून पीठ थोडंसं सांडलं गेलं, आता हे क्लीन करायचं जास्त मेहनतीचं काम आहे, तर ते आता नंतर करते. भाकरी झाल्या करून, आता लास्ट एक छोटीशी आहे तेवढी करून घेते पटकन. तर हे मी क्लीन करून घेतलं. आता डीप क्लिनिंग अजून बाकी आहे, ते पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर करेन, पण जे काही पीठ वगैरे सांडलं होतं ते पूर्ण आता क्लीन करून घेतलं आहे. परत मी त्याच तव्यामध्ये भाकरीच्या भाजून घेतली. आता फक्त फोडणी द्यायचं आहे. परात वगैरे मी तेव्हाच्या तेव्हा घासून घेते आणि पोळपाटनं असं इथं उभं केलं तर ते ह्याच्या हीटनं लवकर सुकलं जातं आहे, कारण ते लाकडाचं असल्यामुळे काय होतं, खराब व्हायची शक्यता असते, त्यामुळे जास्त वेळ पाण्यात ठेवायचं नाही असं म्हणतात. आणि भांडी मी आता हलवा बघते तो ओपन करून कुकर आणि त्याच्यामध्ये साखर वगैरे मिक्स करून घेते आणि मग त्याच्यानंतर एकत्रच मग कुकर वगैरे घासायला, कारण हे बाउलमध्ये काढून ठेवते. मी ह्या कुकरमध्येच भाजी बनवते. ह्याच्यामध्ये अजून पण दुधाचं प्रमाण आहे. आता याच्यामध्ये साखर घालायचं आणि छान आटवून घ्यायचं. झाला रेडी हलवा. वरून एक चम्मच तूप टाकायचं, पण आत्ता माझ्याकडे तूप संपलं आहे. सो येस, मस्त झालं आहे, तर एकदम रेड कलर आला आहे. ते कुकरमध्ये व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर दिसत नाही आहे, पण छान आहे. तर जास्त उतू गेलं नाही, बघू शकता तुम्ही कुकर, कारण पूर्ण हे सगळं घाण होतं. जर जास्त आपण दूध घातलं ना तर ते उतू येतं, त्याच्यामुळे दूध कमी क्वांटिटीमध्ये घालायचं. कमी क्वांटिटीमध्ये घालूनसुद्धा दूध आहे बघा, दुधाचं प्रमाण आहे त्याच्यामध्ये.
तर कुकरमधलं मी आता कढईमध्ये ट्रान्सफर केलं.
साखर मी घातले थोडीशी याच्यामध्ये, अजून थोडीशी घालते. छान मिक्स करून घ्यायचं आणि साखर याच्यातली मेल्ट होईपर्यंत हे शिजवायचं छान. थोडंसं तुम्हाला अशा कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे तर असं तुम्ही खाऊ शकता, पण आमच्याकडे थोडंसं असं थिक लागतं, तर मी थोडंसं आटवून पण घेणार आहे आता. आणि आता त्याच्यामध्ये भाजी बनवून घासून घेते आणि भाजी बनवून घेते. वेळ झाला आहे, 9:15 झालेत, म्हणून मग गडबडीनं हे याच्यामध्ये ट्रान्सफर केलं, नाही तर याच्यामध्येच मी साखर घालते, भांडी जास्त पडत नाहीत, पण आता वेळ झाला आहे म्हणून असं करते. पटकन भाजी फोडणी देते. बनवून रेडी आहे. हे आता फ्रीजमध्ये ठेवला तर अजून थोडासा घट्ट होतो हा, त्याच्यामुळे एवढी कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. पण मी आत्ता फ्रीजमध्ये नाही ठेवणार आहे हा, आम्ही आत्ता गरम गरमच खाणार आहे. असा पण छान लागतो फ्रीजमध्ये ठेवून तर अजूनच छान वाटतो. चला, आणि इकडे मी भाजीचं कुकरसुद्धा आता जस्ट लावलेलं आहे. ग्रेशूला मी जेवण दिलं आहे, भात आमटी तिला पहिला दिलं, कारण वेळ झाला आणि तिला भूक लागली म्हणून मग भात आमटी दिली तिला. आता स्वामींना नैवेद्य ठेवते आणि ग्रेशूला पण देते हलवा. आता बीटचा हलवा रेडी आहे. ग्रेशूला फार आवडतो. ती लहान होती, 1 वर्षाची होती तेव्हापासून मी तिला बीटचा हलवा घालते. खाते ती आवडीनं. आणि असं कच्चं दिलं जरी तिला सलाडमध्ये एकदम बारीक स्लाईस करून तरीही ती खाते, त्याच्यामुळे काही एवढा प्रॉब्लेम नाही. चला तर आता मी तिला स्वामींना नैवेद्य ठेवते. भांडी आहेत पण आता वेळ झाला आहे, 9:30 झाले. स्वयंपाक भाजी आता होईल एक 2-3 शिट्ट्यांमध्ये शिजून जाईल, कारण थोडेसे जून होते ते बीन्स, त्याच्यामुळे मग मी कुकरमध्ये लावले, नाही तर मग कढईमध्ये पण झाले असते. पण थोडेसे ग्रेशूचे पप्पा थोडे जून घेऊन आले ते, त्याच्यामुळे ते लवकर शिजत नाहीत आणि वेळ पण झाला आहे म्हटलं म्हणून कुकरला लावलं. तर चला पटकन आवरून घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तर असं आहे जेवणाचं ताट, भाकरी, परसबीची भाजी, बीटचा हलवा आणि पापड.
ग्रेशूला स्कूलला पाठवून आम्ही गावी गेलो होतो, तिकडचं थोडंसंच मी शूट घेतलं आहे.
तर आता 8:15 झालेत आणि आम्ही चाललो आहे जरा बाहेर. ग्रेशू गेली स्कूलला. चला पटकन निघतो, थंडी आहे खूप.
इथं हे माझी मुद्दाम मस्करी करतायत.
मला म्हणत होती, मनीषा आली का? म्हटले होय आले. म्हटलं कधी आला? आत्ताच एक अर्धा तास झाला बा म्हणून. बरं बरं म्हटलं, मी आलो बी पळून.
किडे नसलेल्या झाडं फक्त मी तोडू शकते. सगळं हे झालंय ते. कडुलिंबचं तेवढं एक झाड पाहिजे.
आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.